नमस्कार, Gramdevata news चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. अंबप इथल्या आंबेडकर नगरकडे जाणाऱ्या रोडवर तीस वर्षीय आमिर करीम मुल्ला याच्या मानेवर कुऱ्हाडीने वार घातल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन तो जागीच ठार झाला. ही घटना आज दुपारी बाराच्या दरम्यान घडली. या प्रकरणी कुमार वाघमोडे याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. हातकणंगले तालुक्यातील अंबप इथल्या पाडळी रोडवरील वीटभट्टीजवळ कुमार वाघमोडे हा पत्नीसह राहत आहे. या परिसरात आमिर करीम मुल्ला हा सुद्धा राहत होता. मुल्ला याचे तळ्याजवळ मटण शॉप आहे. दीड वर्षापूर्वी मयत आमिर याचे आणि संशयित कुमार वाघमोडे याच्या पत्नीचे अनैतिक संबंध असल्याच्या कारणावरून वाद होऊन तो पेठवडगाव पोलीस ठाण्यामध्ये मिटवण्यात आला होता. कुमार वाघमोडे डुकधरून होता. नेहमीप्रमाणे कुमार वाघमोडे आज आंबेडकर नगर परिसरात शेळ्या च चरवण्यासाठी गेला होता. यावेळी आमिर मुल्ला आणि त्याची समोरासमोर भेट झाली. पुन्हा त्यांच्यात वाद सुरू झाला. रागाच्या भरात वाघमोडे यांनी आमिर मुल्ला यांच्या मानेवर कुऱ्हाडीचा घाव घातला. यामध्ये मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन तो जागीच ठार झाला. या घटनेची माहिती मिळताच पेठवडगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मयत मुल्ला याला पुढील प्रक्रियेसाठी सी पी आरमध्ये पाठवण्यात आले. या घटनेनंतर वाघमोडे फरार झाला होता, पण पेठवडगाव पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. या घटनेची नोंद पेठवडगाव पोलीस ठाण्यात झाली आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी किशोर जासूद, अंबप.